नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या बालसाहित्याच्या संदर्भात बोलणार आहोत. कथाकार, कादंबरीकार म्हणून तुम्ही मला ओळखतातच, पण याला समांतर बालसाहित्य लेखन हा सुद्धा माझ्या जीवनाचा, लेखन कारकिर्दीचा एक महत्त्वाचा भाग आहे. माझ्या लेखनाची सुरुवातच मुळात बालसाहित्याने झालेली आहे. तुम्हाला सांगताना आनंद वाटतो मला की माझं पहिलंच पुस्तक हे बालसाहित्याचं प्रकाशित झालेलं माझ्या गावाला जाऊ, दोन हजार साली या पुस्तकाचं प्रकाशन झालेलं आहे. आणि इथून माझा हा लेखनाचा प्रवास असा सुरू झालेला आहे. यामध्ये ग्रामीण भागातील जे जीवन आहे किंवा मुलांचं भावविश्व आहे ते मांडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर तब्बल बारा वर्षांनी म्हणजे तेरा वर्षांनी दोन हजार तेरा साली वाघूरचं पाणी हे माझं दुसरं बालसाहित्याचं पुस्तक प्रकाशित झालं. माझ्या गावाला जाऊ नंतर आलेलं हे जे वाघूरचं पाणी हे खूपच सुंदर असं रंगीत आणि एक वेगळा प्रयोग बालसाहित्याच्या संदर्भात झाला. आणि त्यातलं सुद्धा जे पर्यावरण आहे लेखनाचं किंवा शब्दकळा आहेत त्या मी एक वेगळंच भावविश्व बालसाहित्यात मांडण्याचा प्रयत्न केला आणि या पुस्तकाला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. बालवाचक असेल किंवा थोरामोठ्यांकडून सुद्धा याचं स्वागत मोठ्या प्रमाणात झालं. आजही हे पुस्तक मोठ्या आवडीनं वाचलं जातं. यातल्या कविता अभ्यासक्रमाला सुद्धा लागल्या. यातली हिम्मत द्या थोडी नावाची ही जी कविता आहे ही इयत्ता सहावीच्या अभ्यासक्रमात बालभारतीच्या पाठ्यपुस्तकात सबंध महाराष्ट्रभर आणि महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा मोठ्या प्रमाणात ती कविता अभ्यासल्या गेली. या कवी या कवितेने मला घराघरामध्ये पोहोचवलं. आणि याच याच्याच शेजारची असलेली ही धूळपेरणी ही कविता बघा, ही सुद्धा चौथीच्या पाठ्यपुस्तकामध्ये आहे. आजसुद्धा ही कविता अभ्यासाला विद्यार्थ्यांना आहे. अशा पद्धतीने अनेक यातल्या कविता तालासुरामध्ये मुलं म्हणतात, अनेक वेगवेगळ्या विषयावर या कविता आहेत. चिमण्यांनो ही कविता खूपच लोकप्रिय आहे, तालासुरात हे विद्यार्थी म्हणतात. म्हणजे हे माझं दुसरं पुस्तक वाघूरचं पाणी. कवितेचे दोघं पुस्तक आहेत. आणि दोन हजारला पहिलं पुस्तक आलं माझ्या गावाला जाऊ, दोन हजार तेराला वाघूरचं पाणी, आणि आज दोन हजार चोवीसला एक मे माझ्या वाढदिवसाच्याच दिवशी दिलीपराज प्रकाशनने या पाऊसपिसारा या माझ्या नव्या पुस्तकाची भेट, अनोखी भेट मला दिलेली आहे. तब्बल हे सुद्धा दहा बारा वर्षांनी म्हणजे माझं जे बालसाहित्याचं जे लेखन आहे अशा पद्धतीने हळूहळू संत गतीने का असेना दहा दहा वर्षांच्या अंतराने एक एक पुस्तक, पण त्याच्यामध्ये सकसपणा, दर्जेदारपणा आणि वेगवेगळे प्रयोग मी करतो आणि हे प्रयोग अनेकांना, वाचकांना, बालकांना आवडतात. असाच एक अनोखा प्रयोग, वैशिष्ट्यपूर्ण प्रयोग पाऊसपिसारा या पुस्तकात मी केलेला आहे. आणि पाऊसपिसारा हे शीर्षकच वैशिष्ट्यपूर्ण आहे. हा पाऊसपिसारा म्हणजे ही सगळी पावसाची गीतं आहेत, पावसाची विविध रूपं आहेत. पाऊस हा केवळ सबंध विश्वाला तो व्यापून असतो आणि तो केवळ फक्त रिमझिम पडतो, नदीतून वाहतो असं आपण पाहतो. पण पावसाची सूक्ष्म रूपं, अन अनंत रूपं या पुस्तकामध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. सबंध पाऊस या पुस्तकाच्या पानोपानी तुम्हाला झरताना, टपटपताना दिसेल. आणि या पावसाला झरणारं आ आभाळ असेल, तुईतुई नाचणारे मोर असतील, चिमणे पाखरं असतील, खळखळणाऱ्या नद्या असतील, झुळझुळणारे झरे असतील, या पावसाच्या येण्याने तृप्त होणारी धरती असेल, हिरवीगार होणारी धरती असेल, डोंगर दऱ्या असेल आणि एकूणच पावसाच्या येण्याने शेती, शेतीतली डोलणारी पिकं, नंतर कृषी जीवन आणि एकूणच आपलं हे जे वातावरण आहे, ग्रा विशेषतः पावसाच्या येण्याने कशा पद्धतीने या सगळ्या वातावरणामध्ये बदल होतो आणि हा पाऊस शाळकरी मुलांना कसा वाटतो, प्राण्यांना कसा वाटतो, शेतकऱ्यांना कसा वाटतो, याची सगळी विविध रूपं या पाऊसपिसारा या पुस्तकात मी मांडली. आणि हे पुस्तकसुद्धा अत्यंत रंगीत आणि त्याची सजावट पण सुद्धा खूप चांगली. हे मुखपृष्ठ बघा, चित्रकार सरदार जाधव. हे जे वाघूरचं पाणी यातली सुद्धा सगळी मांडणी आणि संकल्पना, चित्र हे सुद्धा सरदार जाधव आमचे मित्र ख्यातनाम चित्रकार यांनी केलेली होती. त्यामध्ये हे जे अजिंठ्याचं जे व्ह्यू पॉईंटहून दिसणारं मनोहारी रूप त्याच्यावर ते आहे. आणि इथे हा शेतामध्ये जाणारा शेतकरी, त्याची बायको, मुलं आणि मुलगी आणि ते शेतामध्ये कडे निघालेले आहेत पावसाचं आगमन झाल्यानंतर. आणि मग तिथून ही कविता जी सुरू होते आणि थेट जो हंगाम आपला येतो, सोन्याचा हंगाम पिकतो तिथपर्यंत, म्हणजे सबंध पावसाच्या आगमनापासून तर हंगाम येण्यापर्यंतचं सगळं भावविश्व या कवितेमध्ये मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि या कवितेतले, या पुस्तकातलं पहिलंच पहिलीच कविता आहे पावसाचं दान. म्हणजे शेती पिकावी म्हणून शेतकरी अन्नदाता पावसाचं दान मागवतो. मग ही पावसाचं दान ही कविता या पुस्तकात आहे. ही कविता मी स्वतंत्रपणे सुद्धा गायलेली आहे, त्याचा व्हिडिओ तुम्ही स्वतंत्रपणे पाहू शकता. वाटल्यास मी आता पुन्हा दोन ओळी यातल्या म्हणून दाखवतो. उगल उगल तासी आलं रान, उगल उगल तासी आलं रान, दे रे दे रे देवा पावसाचं दान, दे रे दे रे देवा पावसाचं दान. अशी पावसाचं दान ही कविता मागते. नंतर त्या पाऊस आल्यानंतरचं जे सगळं भावविश्व बघा, ते देवगाय, गोगलगाय वगैरे हे सगळं सगळं पावसाचे कसं आहे आगमन. पाऊस शाळेत जातो, अभ्यास करतो, पाऊस आल्यानंतर कसं पिसारा फुलून येतो रानाचा, पाऊस शेतात शेतकऱ्यांच्या मदतीला कसा येतो. आणि एकूणच बघा एक छान हे बघा खूप सुंदर. मुळात सगळ्यांनी वाचावं, बघावं, जवळ बघा, आपल्या नातवंडांना, आपल्या मुलाबाळांना हे पुस्तक भेट द्यावं आणि आपला पावसाळा, आपला उन्हाळा सुखकर करावा, अशा पद्धतीचं आवाहन मी या निमित्ताने करतो. आणि हे पुस्तक आपण जरूर सर्वांनी खरेदी करावं. पुस्तकाचे प्रकाशक आहेत दिलीप राज प्रकाशन पुणे. त्यांचा फोन नंबर मी तुम्हाला सांगतो, त्यांची वेबसाईट पण आहे आणि त्यांचा फोन नंबरसुद्धा इथे दिलेला आहे. दिलीप राज प्रकाशन पुणे यांचा दूरध्वनी आहे झिरो झिरो वीस हा त्यांचा कोड आहे आणि चोवीस सत्तेचाळीस सतरा तेवीस हा त्यांचा फोन नंबर आहे. किंवा तुम्ही प्रत्यक्ष माझ्याशी सुद्धा चौऱ्याण्णव एकवीस छप्पन्न चौऱ्याऐंशी सत्तावीस या नंबरवर संपर्क करून पुस्तकासंदर्भात चौकशी करू शकता. धन्यवाद.